Audio Jungle. Audio Jungle.
गाव करी ते राव काय करी अशी म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. गावातील लोक एकत्र आले तर काय करू शकतात याचे आदर्श उदाहरण अभोणा येथे झालेल्या दुर्घटनेत मदतकार्य करणाऱ्या तरुणांनी दाखवून दिले. कोणताही धर्म, जात, पंथ याच्या पलीकडे जाऊन तरुणांनी सामाजिक योगदान देण्यासाठी पुढे यावे असे आवाहन कृतज्ञता सोहळ्याचे अध्यक्ष पत्रकार सुभाष शहा यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई संलग्न कळवण तालुका मराठी पत्रकार संघ, अभोणा पोलीस स्टेशन आणि अभोणा ग्रामस्थ यांच्या वतीने अन्नपूर्णा लॉन्स येथे आज बारा मार्च रोजी झालेल्या कृतज्ञता सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी अभोणा येथील दुकानांना लागलेली आग विझवण्यासाठी मदत करणाऱ्या तरुणांचे आभार व्यक्त करत ज्या दुकानदारांचे संपूर्ण नुकसान झाले आहे अशा व्यावसायिकांना तातडीची मदत जाहीर करून गावातून देखील मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतीसाठी आवाहन केले आहे. सामाजिक कार्यकर्ते चंद्रशेखर जोशी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की सामाजिक कामात अग्रेसर राहणे ही या गावाची संस्कृती आहे. गावातील तरुणांचे काम कौतुकास्पद असून यापुढे देखील त्यांनी सातत्याने सामाजिक कामातून आपला ठसा उमटवावा. यासोबत प्राध्यापक किरण सूर्यवंशी, ज्येष्ठ नागरिक संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष भाई दादाजी पाटील यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना अभोण्यातील अग्नियोद्धा तरुणांच्या साहसाचे कौतुक करत शुभेच्छा देऊ केल्यात व बाधित कुटुंबियांना यथाशक्ती मदत करण्याचे आवाहन यावेळी केले आहे. कळवण नगरपंचायतचे अग्निशामक कर्मचारी यांच्या कार्यतत्परतेबाबत रोख रक्कम व शाल श्रीफळ देऊन त्यांचाही सत्कार सामाजिक कार्यकर्ते किशोर शहा यांच्याकडून करण्यात आलाय. सोहळ्यासाठी मान्यवर म्हणून सामाजिक कार्यकर्ते हरिश्चंद्र देसाई, पत्रकार दीपक गांगुर्डे, योगेश शहा, विजय जाधव, राजेंद्र पवार आदी मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी अभोणा येथील अग्नियोद्धा यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. यासाठी सामाजिक कार्यकर्ते अमोल दुसाने, भैया खैरनार, अनिकेत सोनवणे, डॉक्टर दीपक सैंदाणे, कृष्णकुमार कामळस्कर, गणेश मुसळे, साहिल शहा, भावेश शहा, राहुल कामळस्कर, हर्षल जाधव, योगेश पवार, विशाल शिरोरे, सोनू शहा आदी तरुणांचा सत्कार करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. यावेळी सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी अन्नपूर्णा लॉन्सचे संचालक राजेंद्र देवरे यांनी मोलाचे सहकार्य देऊ केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते भरत हिरे यांनी केले, तर आभार पत्रकार चेतन हिरे यांनी मानले. प्रतिनिधी खुशाल देवरे, अभोणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.